गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कपडे धुत होते आत्याने चहा प्यायला हाक मारले म्हणून आली. तर चला म्हणले एक व्हिडिओच काढावं. चहा प्यायला बोलवले म्हणल्यानंतर प्यायला पण नाही आता,
असं तिकडं उलसक
स्वयंपाकामुळे संपलं ना, चार्जर होतं की.
आणि
ती काय झालंय, सवय लागली
तो का हिरीच्या पाण्याने कसा होतोय आमच्या.
नाही, सवय लागली ना ज्याच्या पाण्याची, त्याच्यामुळे आम्हाला मग ते चहाला ह्याला सगळ्याला.
पण सवा तसा दुधाचं काय भा ही म्हणजे,
अहो दुधात पण आपण जास्तच पाणी होतो.
पण चहाला नित्य नियमाने जास्तच पाणी लागतंय तेव्हा चहा असत नाही.
आमचा नव्हता आधी, पण आता लय आमचं व्हायला लागलंय आमचं पण आता नवलाच.
अगं नाही, आपल्या इथल्या गायच्या पाण्याने नव्हतं होत, पण आता ही आपण ह्याच्यात
आमचं विहिरीचं पाणी इतकं हे असलं काजगत पाणी ना, तरी सुद्धा पिऊ प्यायला हिवाय नाही, कारण का पाण्याला चवच लागा नाही कसलीच. सवय लागली फिल्टरच्या पाण्याची. फिल्टरचं कुठं जा काही करा फिल्टरचंच पाणी.
लय अवघड झालं या.
फिल्टरचं पाणी नसलं ना बिना पाण्याचं राहावं लागतंय, पण पाणी काय
मग तुझी कपाशी कुठे?
तिकडं ते बाहेर नाही, त्यांना चहा दिलेली वाटतं तिकडे.
काय बाबा आणावं लागेल
राहू द्या मला, द्या कपातच. छान असं तिकडे चुलीवरती अं, कारलं टाकले अं, मिठाचं, म्हणजे आपण नाही का बारीक छान अशा गोल चकल्या करायच्या आणि असं तेलात तळायचं मीठ.
मिठाचं कारलं, मिठाचं. अगं मी उठायच्या आधी त्यांनी चिरून ठेवलं या. का तर त्यांना आवाज
बापूंला रात्रीच कारलं खायचं होतं, पण आत्याने केलं नाही. आणि मग काय झालं, बापूंनी आज लवकरच कालवण करून, म्हणजे कालवणच म्हणते या चकल्या गोल गोल काढून ठेवले होते.
उठली की
मी म्हणलं इतक्या लवकर कारलं कुणाचे काय चिरलं या,
त्यांनी आंघोळ झाली तर लगेच कारलं चिरून ठेवलंय का तर.
म्हणलं म्हणलं असते लवकर ओरखते आणि बाया तसं तर काय ओरखायच्या नाही, तर कारलं चिरून लय बापूंचा अवघड आहे बाई, काय खरं नाही. आणि बटाट्याची पण भाजी करायची, पोरांना शाळेत जायचं ना, चपात्या करायच्या डब्याला. आणि कारल्यात फक्त लसूण, मीठ, तेल आणि कोथिंबीर थोडी टाकायचं आणि नुसतं तेवढं तसंच तळून घ्यायचं, छान लागतं. कडू पण लागत नाही कारलं, काय नाही, मस्त असं तेलात नुसतं तळून घे घ्यायचं, छान लागतं.
हा
मग असं हां लाल तिखट हे काय टाकायचंच नाही.
तसंच बारीक हरावड
छान एकदा करून बघा. ज्यांना कारलं खाऊ वाटत नाही ना ते पण कारलं खातील, कडू लागत नाही अजिबात.
म्हणलं चहाचा तर झाला कुठं नाही आता, आता लई बाय कुठं
जाऊ दे आता डबल डबल सारं आलं तवर बापू अजून भाकरी खायच्यात, बापू आता आले.
सगळं डबलच बटाटे व्हायचे भाकरी व्हायची.
मोटर यायची ना, म्हणजे मोटरच म्हणते लाईट येईन आता साडेनऊला वाटतं येते, अजून पंधरा मिनटं टायमिंग येईल मग लाईट यायला. म्हणजे तवर लाईट आले बापूंला जायचंय ना म्हणून गडबड सारी. या सगळेजण चहा प्यायला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय.
मला आधी कालवून इथं टाकते, आता भाकरी टाकून घेते.
हम्म.